नमस्कार मित्रांनो, एड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरी म्हणत असते, अरे जय, पण हे सगळं रायाने केलं कशावरून? तेव्हा राया आता तिथेच आला होता. हे मी माझ्या डोळ्यांनी पाहिलंय आणि या गावात दुसरा गुंड कोण आहे, असे आता इथे जय म्हणू लागतो. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, हो आहेच तो गुंड कुठला, त्याला ना माणसांची किंमतच नाही आहे. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, अगं उमा विसरली का, रुजूच्या वेळेस त्याने आपली मदत केली बरं का. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, हो एखाद्या वेळेस मदत केली म्हणून हे गुंड काय आपली गुंडगिरी सोडतात का, बघितलं किती मारलंय जयला. तेव्हा लगेच आता इथे जय म्हणू लागतो, नाही नाही, मी त्या रायाला सोडणार नाही, त्याने आज मंजिरीवरती अशी वेळ आणली ना, मंजिरीवरती हात टाकण्याचा प्रयत्न केला, नाही मी त्या रायाला आता सोडणार नाही, त्याला आता मी जेलमध्येच पाठवणार, असे आता जय म्हणत असतो. तेव्हा लगेच आता रुजिदा मनाशीच म्हणू लागते, नाही नाही, राया असं कधीच वागू शकत नाही, काहीतरी गडबड वाटते, काय चुकीचं घडतं या कळतच नाही आहे. तेव्हा आता जय लगेच हात जोडतो आणि मंजिरीला म्हणू लागतो, मंजिरी सॉरी पण तू बरी आहेस ना, माझ्यामुळे बघ ना त्या रायाने तुला किती त्रास दिला. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, नाही नाही जय मी ठीक आहे आणि तसं काळजी करू नका तुम्ही, मी काहीही चुकीचं होऊच देणार नाही. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, मंजिरी पण आता त्या रायाला मी सोडणार नाही आहे. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, अरे जय पण तो रायाच मंजिरीला घरी सोडवायला आला होता, असं असतं तर मग त्याने घरी का सोडलं असतं. तेव्हा आता जय लगेच शशिकलाकडे बघू लागतो. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, या मंजिरीनेच त्याला एवढी मुभा दिली, तो तरी काय करणार हो की नाही, त्यामुळे त्याला जे वाटेल तो ते करतो. बघा बघा जाऊबाई, तुमची पोरगी जाते का बरोबर, येते का बरोबर, बघा तिचे लक्षणं काही ठीक वाटत नाही. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अगं शशिकला तोंडावर तोंडाला येईन ते काय बोलते तू. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, अहो तुम्ही माझं तोंड बंद कराल पण परिस्थिती काय सांगते ते दिसत नाही का तुम्हाला, बघितलं काल तुमची पोरगी कशी वागत होती ते. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, हे सगळं त्या रायामुळे होतंय, मंजिरी आजपासून ना तू त्या रायाबरोबर एक शब्दही बोलायचं नाही आहे, तुला सांगून ठेवते. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, जीजी रायाने जर जय म्हणतो तसं जर केलं असेल ना तर त्याच्याशी बोलणं काय, त्याचं तोंडसुद्धा मी बघणार नाही, पण आपण असं डायरेक्टली त्याच्यावरती आरोप नाही करू शकत, मला त्याला भेटावं लागेल, त्याला जाब विचारावं लागेल आणि मग काय करायचं ते ठरवावं लागेल, त्यासाठी मला त्याला विचारावंच लागेल, बोलावंच लागेल ना जीजी, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको. तेव्हा आता इथे निखिल आता जयला विचारू लागतो, अहो जय सर, मग तुम्हाला हॉस्पिटलला नेलं कोणी? तेव्हा जय म्हणू लागतो, काही सांगता येत नाही, मी खूप वेळ बेशुद्ध पडून होतो ना, त्यामुळे कोणीतरी बघितलं असेल आणि तिकडनं हॉस्पिटलला नेलं असेल. मला डायरेक्ट हॉस्पिटलला जाग आली ना, आणि मला जशी जाग आली तसं मी इकडे मंजिरी कशी आहे ते बघण्यासाठी आलो. तर इकडे राया हा सकाळी सकाळी आता मंजिरीला भेटण्यासाठी तिच्या घरी निघालेला असतो. त्याच वेळेस रस्त्यात आता रायाला मारण्यासाठी एक गुंड आता इथे ॲक्सिडेंट झाल्याचं नाटक करून झोपलेला असतो. आता मात्र राया गाडीवरनं उतरतो आणि म्हणू लागतो, रे भावा, कोणी ठोकलंय तुला? अरे बघ ना कसा पडलाय, कुठे लागलंय तुला? असे म्हणून आता तो माणूस इथे पालथा झोपलेला असतो. तेव्हा राया लगेच त्याला सरळ करतो आणि म्हणू लागतो, अरे भावा, काय झालंय तुला? त्याच वेळेस आता लगेच तो माणूस डोळे उघडून बघू लागतो. तेव्हा लगेच रायाच्या लक्षात येतं, नक्की काहीतरी घोळ आहे. राया तिथून पळणार, तेच लगेच पाठीमागून दुसरा गुंड येतो आणि रायाच्या डोक्यात जोरदार दिशी काठीने वार करतो. आता मात्र रायाच्या डोक्यातून रक्त निघू लागतं, तो चक्कर येऊन खाली पडतो. तेव्हा ते दोन गुंड लगेच रायाला आता पोत्यामध्ये भरत असतात आणि तिथून घेऊन जातात. तर इकडे जयने सांगितल्याप्रमाणे रायाला खड्डा करून त्यात पुरायचं असतं. तेव्हा ते दोनही माणसे जोरजोरात खड्डं खांदत असतात. त्याच वेळेस आता ते रायाला पोत्यात भरतात आणि त्या खड्ड्यात बुजून टाकतात. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, अरे मला तर वाटतं ना याची मानच कापून टाकूया आपण. तेव्हा दुसरा गुंड म्हणू लागतो, नाही नाही, जय सरांनी काय सांगितलंय, याला असं तडफडून मारायचंय, त्यामुळे कशाला मान वगैरे कापायची, राहू दे ना असंच, आपोआप मरून जाईन तो तडफडून तडफडून. तेव्हा लगेच आता दुसरा माणूस म्हणू लागतो, अरे पण हा जर जिवंत राहिला ना तर आपलं काही खरं नाही आहे, जय सर आपल्याला सोडणार नाही. तेव्हा दुसरा माणूस म्हणू लागतो, अरे कसा जिवंत राहील, आपण याला खड्ड्यात पुरतोय ना, त्याला श्वास तरी भेटणार आहे का तिथे, कसा जिवंत राहणार आहे, नाही राहणार तू जिवंत. असे म्हणून आता दोघेही लगेच रायाला त्या खड्ड्यात ठेवतात आणि वरतून खोऱ्याने माती टाकून बुजून टाकतात. आता लगेच एक माणूस मोठा दगड घेऊन येतो आणि त्या खड्ड्यावरती जिथे रायाला पुरलंय तिथे ठेवतो आणि म्हणू लागतो, आता बघा उद्या इथे मोठा बोर्ड लागेल, या गावचा भला मोठा प्रसिद्ध गुंड राया याने इथे जिवंत समाधी घेतली, असे म्हणून ते दोनही गुंड एकमेकांकडे बघून हसू लागतात. त्याच वेळेस आता लगेच तो गुंड इथे जयला फोन करतो. तर इकडे जय आता मंजिरीच्याच घरी बसलेला असतो. तेव्हा लगेच आता तो त्या गुंडाचा फोन उचलतो. तेव्हा तो गुंड त्याला म्हणू लागतो, जय सर तुमचं पार्सल पॅक झालं या, सगळं काही व्यवस्थित झालं आहे तुम्ही सांगितल्याप्रमाणे. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो गुड, असे म्हणून फोन बंद करतो. आता मात्र जय खूपच आनंदून गेलेला असतो. त्याच वेळेस आता जीजी म्हणू लागते, अरे जय बैस ना. तेव्हा जय म्हणू लागतो, नाही जीजी मला जावं लागेल, एक महत्त्वाचं काम आलं आहे ना. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अरे पण या असल्या परिस्थितीत तू काम करणार आहे का?
जरशी आराम कर तू. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, अहो जीजी, पोलिसांना कसला आलाय आराम? आराम नाही, त्यांचा हराम असतोय. आणि हे बघा, त्या दिवशी देवळात चोरी झाली की नाही, त्याबद्दल काहीतरी माहिती लागली, त्यामुळे मला जावंच लागेल. चोर सापडले पाहिजे की नाही. तेव्हा लगेच आता इथे जाता जाता जय म्हणू लागतो, पुन्हा एकदा माफी मागतो जीजी, सॉरी, माझ्यामुळे मंजिरीवरती अशी वेळ आली. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अरे किती वेळा माफी मागशील, तुझी काही चूक नाही आहे ना, खरं तर सगळी चूक त्या रायाची. तेव्हा लगेच आता जय मात्र खूप खुश होतो, कारण आता नाना जीजी सर्वांच्या मनात रायाविषयी खूप विष त्याने पेरलेलं असतं. असे म्हणून आता तो तिथून निघून जातो. तर आता लगेच मंजिरी ही तिची बॅग घेऊन दुकानाकडे निघालेली असते. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, मंजिरी एक गोष्ट विसरू नको, हे सगळं त्या रायाने केले बरं का. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, जीजी तू काळजी करू नको, त्या रायाला मी जाब विचारणारच. असे म्हणून आता मंजिरी ही दुकानाच्या बाहेर पडलेली असते. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, खरंच हा जय किती चांगला पोरगा आहे ना, पण त्याच्या वाटेला देवाने एवढं दुःख का दिले ना तेच कळत नाही. तेव्हा नाना म्हणू लागतात, हो ना गं, बघ आता तू म्हणते तसं त्याच्या पाठीमागे ना ग्रहणच लागलं, किती मारलंय त्याला. आता मात्र इथे रुजिदाला टेन्शन आलेलं असतं, कारण राया असं काही करूच शकत नाही हे तिला नक्की माहिती असतं. तर इकडे आता मंजिरी दुकानात येते, तर दुकानात खूपच गर्दी असते, खूप गिराईक आलेले असतात. राधा आता सगळ्यांना चादरी देत असते. तेव्हा मंजिरी आता राधाची मदत करू लागते. त्याच वेळेस आता दुकानातील गर्दी कमी होताच मंजिरी राधाला म्हणू लागते, अगं राधा, आज पण चादरींचा चांगलाच खप झालेला दिसतोय, दुकानात खूप गर्दी आहे ना. तेव्हा राधा म्हणू लागते, हो ताई, हा सगळा रायादादाचा पायगुण आहे बरं का. तेव्हा लगेच मंजिरी राधाला म्हणू लागते, अगं पण कुठे आहे तुझा रायादादा, अजून दुकानात आहे का? तेव्हा लगेच आता राधा म्हणू लागते, नाही ना, रायादादाला मी खूप फोन लावण्याचा प्रयत्न केला पण त्याचा फोनही लागत नाही, आज का आला नसेल तो दुकानात? तेव्हा लगेच आता एक गिराईक येतं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राधा त्यांना काय हवंय बघ बरं. त्याच वेळेस मंजिरी मनाशीच म्हणू लागते, काल जर या रायाने काही चुकीचं केलं नाही तर मग तो आला का नाही आज? म्हणजे तो आला नाही याचा अर्थ काय समजायचा? नाही नाही, मला रायाला भेटावंच लागेल आणि त्याला जाब विचारावाच लागेल. असे म्हणून आता तडकाफडकी मंजिरी दुकानातून तिथून निघून जाते. आता मात्र राधा तिच्याकडेच बघत असते. त्याच वेळेस इकडे मंजिरी आता सगळीकडे रायाला शोधत असते, पण तो काही सापडत नाही. तेव्हा तिला समोरच डिफिकल आणि डंकी दिसू लागतात. तेव्हा मंजिरी मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, हे तर रायाचे मित्र आहे ना, यांना विचारते हा राया नेमकं गेलाय कुठे? असे म्हणून आता ती लगेच डिफिकल आणि डंकीजवळ येते. तेव्हा लगेच आता डिफिकल म्हणू लागतो, मिस फायर तू बरी आहे ना, तुला काही झालं नाही ना, तू ठीक आहे ना? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो हो, मला काय होणार आहे, मी ठीकच आहे, पण तो राया कुठे? तेव्हा लगेच डिफिकल आणि डंकी म्हणू लागतात, काय म्हणजे रायाभाऊ तुझ्याकडे नाही आला का? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, नाही, माझ्याकडे यायचं सोड, अरे फोन लावते केव्हाचा, फोनसुद्धा लागत नाही आहे, फोन उचलत नाही आहे.
तेव्हा लगेच दीपिकल म्हणू लागतो, हे बघ मंजिरी, खरं सांगतो, तास दीड तास झालाय तेव्हाच्या पासनं रायाभाऊ तुझ्याकडे भेटायला निघालाय, त्याला तुला काहीतरी सांगायचं होतं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय मग तो माझ्याकडे आला नाही आणि कुठे गेला? तेव्हा लगेच आता डिफिकल आणि डंकीही इथे टेन्शनमध्ये येतात, अरे रायाभाऊ मिस फायरकडे गेला नाही मग कुठे गेला असेल, असे म्हणून आता ते दोघेही रायाला शोधायला जातात. तर इथे आता घरी जीजीने स्वयंपाक केलेला असतो. तेव्हा ती नाना आणि निखिलला म्हणू लागते, चला मी तुम्हा दोघांना पानं वाढते, घ्या बरं जेवण करून. तेव्हा नाना म्हणू लागतात, नाही उमा, मला नाही जेवायचं, माझी ना इच्छाच नाही राहिली जेवायची. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, हे सगळं ना त्या रायामुळे घडतंय, फक्त त्या रायामुळे, त्याला ना मी सोडणार नाही, गुंड कुठला. तेव्हा लगेच आता इथे नाना म्हणू लागतात, उमा तू बोलते ना ते पण मला अगदी पटायला लागलं या. तेव्हा लगेच निखिल मनाशीच म्हणू लागतो, नाही नाही, रायादादा असं करू शकत नाही, तो खरंच खूप चांगला आहे मनाने, जीजी उगाचच त्याला नावं ठेवते, या जयचाच नक्की काहीतरी घोळ वाटतोय. तेव्हा लगेच आता इथे जीजी म्हणू लागते, हा गुंड ना कधीच आपल्याला सुखाने राहू देणार नाही, त्याला ना आपलं सुखच बघवत नाही आहे. तेव्हा लगेच निखिल उठून उभी राहतो आणि म्हणू लागतो, जीजी तू बोलते ना ते चुकीचं आहे, राया असं कधीच करणार नाही, अगं तो असा नाहीच आहे. तेव्हा लगेच आता जीजी इथे रुजिदाला आवाज देऊ लागते. रुजिदा आता वरतून खाली येत असते. तेव्हा निखिल म्हणू लागतो, राया दादाला जर असं काही करायचंच होतं तर त्याने मंजिरी ताईला घरी का आणलं असतं, घरी आणलंच नसतं ना, त्यामुळे प्लीज जीजी तू काही विचार करू नको गं. तेव्हा लगेच रुजिदा येताच आता जीजी म्हणू लागते, रुजिदा काल मंजिरी जेव्हा घरी आली होती तेव्हा ती अशी काहीतरी प्यायली होती, झिंगलेली होती की नाही? तेव्हा रुजिदा म्हणू लागते हो. तेव्हा जीजी म्हणू लागते, मग तिचे कपडे वगैरे सगळं काही ठीक होतं ना, म्हणजे मला काय म्हणायचं ते तुला कळतंय ना? त्याच वेळेस आता दरवाज्यातनं मंजिरी येते आणि मंजिरी आता जीजीला म्हणू लागते, जीजी काळजी करू नको, तुझी मंजिरी एकदम पवित्र आहे. आता मात्र लगेच मंजिरी जीजाजवळ येते आणि म्हणू लागते, मला माहिती हे तू बोलत नाही, तुझ्या मनात जे माझ्याविषयी प्रेम आहे ना ते बोलतोय, तू माझी आई आहे, तुला जी काळजी आहे ना ती हे सगळं बोलते, हो की नाही? तेव्हा जीजी म्हणू लागते, हो गं, पण बघ ना त्या रायामुळे ना इथे डोक्याला ताप झालाय. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, हे बघ जीजी, मला रस्त्याने येताना जयचा फोन आला होता. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, मग काय म्हणाला जय? तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, तो म्हणाला की रायाविरुद्ध कंप्लेंट कर, राया पाठीमागे पोलीस लागले त्याला पकडण्यासाठी, पण रायाचा काही फोन वगैरेच लागत नाही, मी त्याला भेटायला गेले होते. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, मग केली का तू कंप्लेंट? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही, मी नकार दिलाय कंप्लेंट करण्यासाठी. मग आता जीजी लगेच रागवते आणि म्हणू लागते, काय जय म्हणाला होता ना कंप्लेंट कर, मग कशाला नकार दिला मंजिरी तू? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ जीजी, आपण फक्त अंदाज लावतोय रायाने असं केलं असेल, खात्रीने नाही सांगू शकत हे सगळं रायानेच केलंय म्हणून. आपण अशी कशी कंप्लेंट करू शकतो त्याच्यावरती? आणि हे बघ जीजी, कुणाच्याही सांगण्यावरून तू रायाला दोषी ठरवू नको. अगं असा पाठीमागून गुपचूप वार करणारा नाही आहे ग राया, तो असा लपून कधीच राहत नाही, समोर येऊन जे काही असेल ते बोलत असतो. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, किती आंधळा विश्वास आहे मंजिरी तुझा त्या रायावरती. आता जयने एवढं सगळं सांगितलं तरी तुझा विश्वास बसत नाही का? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, नाही, राया असं काही करेल असं मला तरी वाटत नाही आणि मी आता या सगळ्याचा सोक्षमोक्ष लावणारच, असे आता मंजिरी म्हणत असते. तर इकडे आता डिफिकल आणि डंकी सगळीकडे रायाला शोधत असतात, पण रायाचा काही पत्ताच लागत नाही. ते दोघेही खूपच घाबरतात. तेव्हा लगेच आता डिफिकल म्हणू लागतो, आपण अण्णाकडे जायचं का? अण्णाला जर यातलं काही माहिती असेल तर म्हणजे कसं त्यांचीही मदत होईल रायाभाऊला सापडायला. असे म्हणून आता दोघेही इकडे अण्णाकडे येतात. तर इथे अण्णा फोनवरती बोलत असतात. तेव्हा लगेच डिफिकल म्हणू लागतो, अण्णा पाया पडतो. तेव्हा लगेच अण्णा म्हणू लागतात, अरे मी आता तुम्हालाच फोन करणार होतो, आपला टायगर कुठे, आपला वाघ? तेव्हा लगेच डिफिकल म्हणू लागतो, अण्णा आम्ही त्यासाठीच तुमच्याकडे आलो. अहो सकाळपासनं रायाभाऊचा काही पत्ताच लागणार नाही, फोनसुद्धा उचलत नाही, कुठे गेलाय काय माहिती. तेव्हा लगेच अण्णा म्हणू लागतात, काय तो तिकडे असेल बघा, त्या सोलापुरी चादरीच्या दुकानात तिकडेच गांगशा घालत असतो ना, तिथे असेल नक्की. तेव्हा लगेच डिफिकल म्हणू लागतो, नाही अण्णा, आम्ही तिकडं पण बघून आलो, अख्खा गाव धुंडळला आम्ही, पण रायाभाऊ कुठेच सापडत नाही आहे. तेव्हा लगेच अण्णा म्हणू लागतात, काय राया कुठेच सापडत नाही? याचा अर्थ नक्की धंद्यात गफलत झाली ना, काहीतरी लोचा होतोच. त्यामुळे मला असं वाटतंय की रायाचं कोणी गेम तर केलं नसेल ना. आता मात्र डिफिकल डंकी खूपच घाबरून जातात. तर इकडे मंजिरी दुकानात येते. आता मात्र मंजिरी टेन्शनमध्ये असते. तेव्हा राधा विचारू लागते, ताई काय झालंय, कसलं टेन्शन आलंय तुम्हाला? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, बघ ना आता हा राया आता वेळेवर दुकानात यायचं सोड, आज दुकानात आलासुद्धा नाही आणि मी किती फोन लावते, अगं फोनसुद्धा उचलत नाही, नेमका गेलाय कुठे? आता मात्र मंजिरी इकडे रायाच्या काळजीत टेन्शनमध्ये असते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, ज्या ठिकाणी आता रायाला इथे जयने त्या माणसांना पुरायला लावले त्याच ठिकाणी आता जय मंजिरीला घेऊन येतो. आता मात्र जय मंजिरीवरती हात टाकणार. तेव्हा जय मनाशीच म्हणत असतो, आता आपल्या दोघांमध्ये जो काटा होता ना त्याला मी आडवा पाडलाय मंजिरी, त्यामुळे आता तुला माझ्यापासून कोणीही दूर करू शकत नाही, असे म्हणून आता इथे जय मंजिरीच्या अंगाला हात लावणार. तेच लगेच त्या खड्ड्यातून राया वरती येतो आणि म्हणू लागतो, आता मिस फायरच्या घरच्यांसमोर घोरपड्यात तुझा खरा चेहरा येणार आणि ज्याने कोणी मला या मातीत गाडलं ना त्याला मी खाली आडवा पाडणार, असे म्हणून आता लगेच राया त्या खड्ड्यातून वर आलेला असतो. आता मात्र मंजिरी खूपच घाबरते, ती रायाकडेच बघू लागते. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.